नमस्कार, Raju Padwal आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच वाघोळा येथील गावात पंडित दीनदयाल शिक्षण संस्था व श्री रामेश्वर विद्यालय वाघोळा यांच्या संयुक्त विद्यमाने निंबोळी बीजारोपण उपक्रम राबवण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सार्वजनिक बांधकाम पुणे विभागाचे मुख्य अभियंता अतुल चव्हाण होते. तर कार्यक्रमात डॉक्टर सर्जेराव ठोंबरे, निवृत्ती गावंडे, रमेश सुरडकर, देवबा गायकवाड, विकास गायकवाड, भगवान उबाळे, सुरेश चव्हाण व कैलास सोनवणे यांची उपस्थिती होती.
हां,
पाठीमागच्या साईडला ते लिंबापासून तर सरळ रस्त्यापर्यंत आपलं हे हा.
हे झाडं लावले ना, ते पुढे इमारतीच्या पुढे 4 आहेत, पाठीमागं अर्ध. आणि हे सगळं आम्ही एक माजी विद्यार्थी संघ नावाचं एक अकाउंट केलं बँकेत. आणि आता
पुढे नाना जरी नाही येऊ शकले तरी आदरणीय ठोंबरे सर आहेत, गावंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे काम अविरतपणे चालू ठेवू. नुसते फक्त लिंबच नाही, लिंबाचे तर सरांनी आपल्याला, ठोंबरे सरांनी सविस्तर सांगितलं काय फायदे आहेत आणि ते आपण सगळ्यांना माहितीच आहे. त्या व्यतिरिक्त फळझाडं किंवा औषधी वनस्पती, आपला परिसर हा खूप चांगला आहे. मी विकासला या निमित्तानं विनंती करेल, किनगावला आम्ही आदर्श गाव योजना राबवली होती, तुम्ही इथं राबवली का?
95ला होऊन गेले 5 95 2000.
त्यावेळेस केलं होतं, पण त्यानंतर घेता येतं एक भाग त्याच्यात काय आहे? मी माहिती घेतो त्याची. तर पोपटराव पवार जे पद्मश्री पोपटराव पवार त्याचे आता अध्यक्ष आहेत, एकदा त्याच्यात भाग घेतल्यानंतर पुन्हा घेता येतो की नाही हे मी माहिती घेतो, कारण आपला परिसर हा डोंगर आणि अतिशय चांगलं कॅचमेंट, त्याला मराठीमध्ये पाणलोट क्षेत्र म्हणतो, ते चांगलं आहे. आणि या ठिकाणी जर काम चांगलं उभं केलं, खरं म्हणजे चौक्यापासून लाडसांगवीपर्यंत सगळाच परिसर तसा आहे, सगळ्याच गावामध्ये ते काम झालं पाहिजे, तर खूप मोठं काम उभं राहू शकतं. तो प्रयत्न आपण करूया. म्हणजे आदर्श गाव योजनेत पुन्हा एकदा भाग घेता येतो का हे बघूया. ते घेता आला तर अतिशय चांगलं होईल. पोखरामध्ये आहे का गाव? तर तुम्ही डोंगरात वनौषधी वगैरे चांगली लावली. आता देवबा गायकवाडजी रिटायर झालेले त्यांच्या वन विभागातून. माझं वन विभागाचं फार काही पटत नाही, पण ते कोणते साहेबाला माहिती आहे. तर पटत नाही अशा अर्थानं की कसं आहे की त्यांनी जे काय मागं झाडं लावली त्याच्यावर आमची चर्चा झाली, त्यावर जास्त चर्चा नको. तर पर्यावरण पूरक अशी झाडं लावली पाहिजे, तीच वाढवली पाहिजे. आपण शक्यतो माझं तर भर याच्यावर येईल सर की आपण फळ झाडं जास्तीत जास्त कशी लावता येईल. इथं आपण नारळाची पण काही झाडं लावली पाहिजे. एक साखर कारखाना आहे, अजिंक्य तारा साखर कारखाना साताऱ्याचा, त्या कारखान्याच्या कर्मचाऱ्यांचं पेमेंट, एक महिन्याचं पेमेंट तिथले फक्त नारळाची झाडं करतात, इतकी फळं त्याला येतात. तर आपण सुद्धा इथं असा काहीतरी उपक्रम केला पाहिजे, कारण तुमच्याकडं जीव लावणारी, जीवापाड जपणारी झाडांना माणसं आहेत. तर आपण वनौषधी ती पण खूप मोठ्या प्रमाणात इथं केली पाहिजे. माझे एक फॉरेस्टचे मित्र आहे सर, ते रिटायर झाले आता, सेवानिवृत्त झाले, पण त्यांनी खूप प्रयत्न केला. आपल्याकडे सुद्धा त्यांनी बीज आणून दिली होती, ते आम्ही प्रयत्न केला होता एक नर्सरी डेव्हलप करण्याची. इथं जर गायकवाडजी हे घेत असतील जबाबदारी तर इथंच आपण नर्सरी डेव्हलप करू.
सरांच्या सूचनेनुसार काल दादांचं देवबा दादा सेवानिवृत्त झाले आणि खऱ्या अर्थानं म्हणजे आपला जो सुरुवातीचा पहिला जो निंबोळी बीजारोपणाचा कार्यक्रम झाला होता त्यात आदरणीय देवबा दादांनीच त्याची त्यांचे आपण त्यांना प्रमुख पाहुणे किंवा त्याचं त्या कार्यक्रमाचे ते अध्यक्ष होते आणि आदरणीय आबांनी या परिसराला जे वसुंधरेचं एक प्रफुल्लित रूपच जे स्वप्न आबाचं होतं त्यात आदरणीय देवबादादांची खूप मोठी साथ आदर्श गावच्या कार्यकाळात राहिली आहे. या सन्मान कार्यकर्तृत्वाचा आदरणीय देवबादादा गायकवाड आज आपण नियत वयोमानानुसार महाराष्ट्र वन विभागाच्या शासकीय सेवेतून सेवानिवृत्त झाला आहात. ही केवळ आपल्या सेवा प्रवासाची समाप्ती नाही, तर आपल्या कष्ट, निष्ठा आणि निसर्गप्रेमाच्या असंख्य आठवणींना नव्याने उजाळा देणारा हा दिवस आहे. वाघोळा गावचा एक जबाबदार, कर्तव्यदक्ष आणि सेवाभावी सुपुत्र म्हणून आपण आपल्या शासकीय सेवेला वाघोळा गावातून सुरुवात केली आणि वनसंवर्धनाच्या क्षेत्रात ठसा उमटवला. आपल्या अथक प्रयत्नातून वाघोळ्याच्या डोंगरावर उभे राहिलेले हजारो वृक्ष म्हणजे केवळ हरित संपदा नव्हे, तर आपल्या निसर्गस्नेही वृत्तीची आणि निस्वार्थ सेवेचे सजीव उदाहरण आहे. माझ्या बालपणात मी
आणि आपल्या या ग्रामीण शाळेच्या या शाळेचे शालेय समिती विकास पाटील गायकवाड नुकतेच निवृत्त झालेले आणि आपण ज्यांचा सपत्नीक सत्कार केला असे देवबा गायकवाड, मुख्याध्यापक Shri Ubale sir, reel star Shri Suradkar व श्री काकडेजी, आमच्या वेगवेगळ्या संस्कार केंद्रातून आलेले मुख्याध्यापक, विद्यार्थी मित्रांनो आणि या परिसरातील सर्व ग्रामस्थ आणि सन्मान्य व्यासपीठ, मी प्रथम या आपल्या या कार्यक्रमाचं नित्य वर्षाप्रमाणे आपण जसं कार्यक्रम पहिल्या तयारी घेत असतो जुलै महिन्यामध्ये, तर या कार्यक्रम.